Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण घेऊन आलेलो आहोत कांदा भजी. आज सगळीकडे पाऊस पडलेला आहे, मस्त बाहेर गारवा सुटलेला आहे. तर म्हटलं चला आज पहिल्या पावसाची मस्त कांदा भजी बनवूयात. तर चला आपण बघूयात कांदा भजीची रेसिपी. इथे दोन कांदे घेतलेले कांदा भजीसाठी, ते मी असे पातळ कापून घेणार आहे. इथे दोन्ही कांदे कट करून घेतले, ते मी सुट्टा करून घेणार आहे. म्हणजे भजी करताना ते कसं छान सुट्टा होऊन येतं, मिक्स होतं सगळं. ते सर्व मी एकत्र सुट्टा करून घेते. एक कांदा मी सुट्टा करून घेतलेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. थोडी कोथिंबीर पण घेतली मी कट करून. इथे मी एक चम्मच पीठ घेतलेले. हे उडदाची डाळ आणि मुगाची डाळ हे दोन्ही एकत्र करून मी त्याचं दळण करून घेतलेले आहे, त्याचं ते पीठ आहे. याच्यामध्ये मीठ घालून घेते, थोडी हळद आणि एकत्र करून घेते. आधी पाणी नाही घालत आहे, मिक्स करून घेते, कारण कांदा भजीला जास्त पाणी नाही लागत आहे. ते थोड्याच पाण्यामध्ये मिक्स होऊन येतं, कारण कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते कमीत कमी पाण्यामध्ये मिक्स करून होतं. हे मी थोडं पाणी घालून घेतले आणि ते मिक्स करून घेते. हे मिक्स करून घेतलेले, घट्टच केलेले आहे मी, त्यात पाण्याचं जास्त प्रमाण नाही घेतलेलं आहे. ते थोडे थोडे करून मी तळून घेणार आहे भजी. हे छान अलटी पलटी करून आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. ही रेडी झालेली आहेत कांदा भजी, मस्त कुरकुरीत झालेली आहेत. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.